नमस्कार मित्रांनो, मी Anil Ghanwat, स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष. भावांनो, आज हा व्हिडिओ बनवताना खरोखर खूप आनंद होतोय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. काल तेरा तारखेला केंद्र शासनाने कांद्यावर लादलेलं किमान निर्यात शुल्क एम ई पी हे आता हटवली आहे. पाचशे पन्नास डॉलर प्रति टन जी एम ई पी लावलेली होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे कांद्यावरील निर्यात शुल्क होतं चाळीस टक्के, ते निर्यात शुल्क कटून आता वीस टक्के केलेले आहे. त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भारतातला कांदा आता जास्त प्रमाणात जाण्याची शक्यता आहे. कांदा निर्यातदार संघटनेचे अध्यक्ष अजित भाई यांनी सांगितलं की या निर्यात शुल्कामुळे आणि किमान निर्यात किमतीमुळे कांद्याची निर्यात घटून अगदी दहा टक्क्यापर्यंत राहिली होती, परंतु आता हा निर्णय झाल्यामुळे कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आणि कांद्याचे दर जे चाळीस रुपयाच्या दरम्यान होते हे आता पन्नास रुपयाच्या दरम्यान गेलेले आहेत. आजच अठ्ठेचाळीस रुपयांनी कांदा विकल्याची बातमी आलेली आहे. तर ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि याच्यासाठी आपण जे काम केलं मागच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये याचा आपल्याला फायदा झालेला आहे हे तुम्हाला जाणीव होईल. आता विधानसभेच्या निवडणुका पुढे आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची पुन्हा नाराजी नको म्हणून सरकारने कांद्याची निर्यातीला परवानगी दिलेली आहे आणि याच्यातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दोन पैसे मिळाले तर ते आपल्या विरोधात मतदान करणार नाहीत. आणि याचीच अपेक्षा होती. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक माझ्या लेखामध्ये हे म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांनी आपल्या मताची दहशत निर्माण करायला पाहिजे. शेतकऱ्यांची एक वोट बँक तयार व्हायला पाहिजे. जो पक्ष, जे आघाडी, जी युती शेतकऱ्यांच्या बाजूने काम करेल, शेतकरी त्यांच्या बाजूला राहतील. जे शेतकरी विरोधी निर्णय घेतील त्यांना पाडण्याचं काम आपण करणार आहोत. आता आपल्याला एक लक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कांद्याचे दर आता वाढले, शहरामध्ये कांदा थोडासा महाग होईल आणि याचा फायदा घेऊन जे विरोधक आहेत केवळ राजकारणासाठी आता कांद्याच्या माळा घालून पुन्हा रस्त्यावर येण्याची शक्यता आहे. यांच्यावरती लक्ष ठेवा. जो पक्ष, जो उमेदवार कांद्याचे भाव पाडण्यासाठी रस्त्यावरती येतो त्याचा त्याला इथून पुढे मतदान करायचं नाही. येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये तो जर उमेदवार असेल तर त्याला कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मतदान करू नये. कुठल्याच शेतकऱ्यांनी त्यांना मतदान करू नये, कारण शेतकरी तितका एक एक आहे. कुठल्याही पिकाचा शेतकरी असला तरी हा या सरकारच्या लुटीच्या धोरणामुळे आज कर्जात आहे, आत्महत्या करतो आहे, लुबाडला जात आहे, गरीब आहे, दरिद्री आहे. या गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर फार सोपं औषध आहे, शेतकरी विरोधी सरकारे पाडा, शेतकरी विरोधी उमेदवार पाडा. आणि याच्यासाठी तुमची आमची मतदानाची एकजुटीची ताकद आपल्याला नेहमी इथून पुढच्या राजकारणामध्ये दाखवणं गरजेचं आहे. तुमच्या हिताचा पक्ष निवडून द्यायला शिका अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं अभिनंदन. कांद्याला आता चांगला दर मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जर कोणी याच्यामध्ये खोडा घालायचा प्रयत्न केला तर त्याला पाडा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.